14 डिसेंबर रोजी मोखाडा पंचायत समिती येथे सर्व कर्मचारी यांनी जुनी पेन्शन मिळाली पाहिजे या संदर्भात संप पुकारला होता. यामध्ये अनेक कर्मचारी सहभागी होते. आम्हाला पेन्शन मिळाली नाही तर असाच संप चालू ठेवू, असे यावेळेस कर्मचारी यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले. प्रबंधभूमी प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डेसह कॅमेरामॅन बाळू गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
एकच मिशन, हम सब एक है, हम सब एक है, एकच मिशन.
गांगुर्डे. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. आज आपण मोखाडा तालुका पंचायत समिती इथे आलो आहोत की या ठिकाणी जे आज आंदोलन चालू आहे, पूर्ण काय जे कर्मचारी आहेत, तर आपण त्यांच्याकडनं सविस्तर या आंदोलनासंदर्भात आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव संजय बागुन शेळकंदे. मी पंचायत समिती येथे सलिया म्हणून या पदावर कार्यरत आहे.
आज आपण या ठिकाणी जे आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनाचं कारण काय नेमकं जर आपण सांगू शकाल का?
आमची सर्वांची प्रमुख मागणी आहे एकच मिशन, जुनी पेन्शन. आमची जुनी पेन्शन ही मागणी सरकारने पूर्ण करावी, हीच मागणी आमची.
ठीक आहे. जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आपण काय करणार पुढे?
आम्ही हे आंदोलन पुढे चालूच ठेवणार आहे. संपात आम्ही सर्व सहभागी आहेत आणि संप चालूच ठेवणार आहे आम्ही.
ओके, धन्यवाद. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डेसह कॅमेरामॅन बाळू गांगुर्डे.